अनु आपल्या वडिलांसोबत तिच्या सासरी पोहोचली तेव्हा अनुची सासू आणि नणंद अनुच्या बाबांचे रौद्ररूप पाहून घाबरल्या. अनुच्या बाबांचे हे रूप पाहून येणाऱ्या वादळाचा अंदाज जणू त्या दोघींना आला होता. अनुची सासू विमलताई चेहऱ्यावर खोटं हसू आणत म्हणाल्या, अरे व्याहीजी, या ना बसा. ती गडबडीने आपल्या मुलीला म्हणाली, रेखा जा बाळा आणि यांच्यासाठी थंड पाणी घेऊन ये. रेखा पटकन किचनमध्ये गेली आणि थंड पाण्याचा ग्लास घेऊन आली. अनुच्या बाबांच्या हातात ग्लास देऊन तेवढ्यातच अरुण रावांनी रेखाच्या जोरात कानशिलात लावली. तेव्हा विमलताई म्हणाल्या, काय झालं तुम्हाला? का हात उचलला माझ्या मुलीवर? माझी मुलगी तुमच्या मुलीची नणंद आहे हे विसरलात का? अरुणराव म्हणाले, खबरदार जर माझ्यासमोर नाटक करण्याचा प्रयत्न केला तर. माझ्या मुलीला तुम्ही खूप त्रास दिला आहे आणि वरून साळसूदपणाचा आव आणत आहात. अरुणरावांचा मोठा आवाज ऐकून रेखा आणि तिच्या आईची तर बोलती बंद झाली. कारण अनुची सासू आणि तिच्या नंदेने अनुला खूप त्रास दिला होता. पण त्यांना पूर्ण विश्वास होता की अनु माहेरी जाऊन तिच्या आईबाबांना काही सांगणार नाही. विमलताई म्हणाल्या, हे बघा, आम्ही अनुला अगदी आमच्या मुलीप्रमाणे वागवतो. काय गं अनु, सांग ना तुझ्या बाबांना. विमलताई अनुकडे डोळे मोठे करत म्हणाल्या. अरुणराव म्हणाले, खबरदार जर माझ्या मुलीला धमकी देण्याचा प्रयत्न केला तर. तुम्हा सर्वांची हिंमत कशी झाली माझ्या मुलीसोबत असं वागण्याची? अशा अवघडलेल्या अवस्थेमध्ये तिला त्रास देताना तुम्हा दोघींना काहीच कसं वाटलं नाही? अशा अवस्थेत तर शत्रूसुद्धा आधार देतात आणि तुम्ही तुमच्याच सुनेला घराबाहेर काढलं. ज्या मुलीला आम्ही आजपर्यंत बोट देखील लावलं नाही तिची तुम्ही अशी अवस्था केली. ते काही नाही, मी आत्ताच्या आत्ता पोलिसांना फोन करतो. आता पोलीसच तुमची अक्कल ठिकाणावर आणतील. तेव्हा समजेल की गरोदर सुनेला घराबाहेर धक्के मारून बाहेर काढण्याचा काय परिणाम होतो. असं बोलून अनुच्या बाबांनी पोलिसांना फोन लावण्यासाठी खिशातून मोबाईल बाहेर काढला. तेव्हा अनुच्या सासूने अरुणरावांसमोर हात जोडले आणि म्हणाल्या, असं करू नका अरुणराव, आमची सगळीकडे बदनामी होईल. आम्हाला तोंड दाखवायला देखील जागा राहणार नाही. तेव्हा ते अरुणराव म्हणाले, माझ्या मुलीला तिची काहीही चूक नसताना सुद्धा तिला तुम्ही त्रास दिला, मग मी तुम्हाला कसं माफ करू शकतो? किती धूमधडाक्यात मी माझ्या मुलीचं लग्न तुमच्या मुलाबरोबर लावून दिलं होतं. किती कठीण असतो तो प्रसंग, जेव्हा एक बाप आपल्या काळजाच्या तुकड्याला एका अनोळखी माणसाकडे सोपवतो. असं बोलताना अनुच्या बाबांचे डोळे पाण्याने भरले आणि त्यांना तो दिवस आठवला जेव्हा त्यांनी आपल्या मुलीचा हात विनायकच्या हातामध्ये दिला होता. विनायक एक आर्मी ऑफिसर होता. सुरुवातीला दोघं एका कॉलेजमध्ये शिकत होते. दोघेही अभ्यासात हुशार होते. अनु तिच्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होती. तिने तिच्या आईबाबांना विनायक तिला आवडतो आणि त्या दोघांचे एकमेकांवर प्रेम असल्याचं सांगितलं होतं. तिच्या आईबाबांना विनायक बद्दल काहीही प्रॉब्लेम नव्हता. अनु स्वतःही शिकत होती आणि रिकाम्या वेळात लहान मुलांची देखील शिकवणी घेऊन स्वतःचा खर्च उचलायची अनुला सुरुवातीपासून सवय होती. आपल्या आईबाबांवर भार होऊन जगायचं नव्हतं. ती शिक्षणासोबतच घरातील कामामध्ये आपल्या आईची मदत करत होती. त्यामुळे अनु घरातील सर्व कामामध्ये अगदी निपुण होती. कोचिंग संपलं आणि विनायकचं आर्मीमध्ये सिलेक्शन झालं. तिकडून आल्यानंतर मात्र विनायक आपल्या आईबाबांना अनुबद्दल सांगितलं. तेव्हा विनायकचे बाबा हे ऐकून खूप खुश झाले. पण त्याची आई खुश दिसत नव्हती. ती म्हणाली, रेखाने तुझ्यासाठी एक खूप चांगली मुलगी पसंत केली आहे. पण विनायक म्हणाला, मला अनुबरोबरच लग्न करायचं आहे, नाहीतर मी लग्न करणार नाही. मग काय, मुलापुढे आई ह्या विषयात काहीच बोलू शकली नाही. विनायकच्या बहिणीला रेखालासुद्धा हे अनुचं स्थळ पसंत नव्हतं. त्यामुळे तिला असं अजिबात वाटत नव्हतं की विनायक अनुसोबत लग्न करावं. पण अनु आणि विनायकच्या प्रेमापुढे हे सर्वजण झुकले. विनायक आणि अनुचं लग्न खूप धूमधडाक्यात झालं. विनायक लग्नापूर्वीच अनुला सांगून ठेवलं होतं की आपलं लग्न झाल्यानंतर माझ्या आईवडिलांना कधीच दुखवू नकोस. तेव्हाच अनु म्हणाली, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी तुम्हाला कधीच तक्रार करण्याची संधी देणार नाही. लग्नानंतर दोघेही आनंदात होते. दोघेही काही दिवस फिरायला बाहेर गेले आणि आल्यानंतर अनु संपूर्ण घराची जबाबदारी उचलली. लग्नाआधी अनु आईच्या हाताखाली मदत करायची, त्यामुळे ती प्रत्येक कामात निपुण होती. तरीही सासूला सुनेचे अजिबात कौतुक वाटत नव्हतं. विनायकची आई राकट स्वभावाची होती आणि जेव्हाही तिच्या मुलगी रेखा माहेरी यायची, रेखा ही अनुसोबत खूप परक्याप्रमाणे वागायची. पण तरीही अनु असा विचार करत होती की रेखाताई माझ्याशी कशाही वागल्या तरी मी त्यांच्याशी चांगलेच वागेल. एक ना एक दिवस त्या मला आपलंसं करतीलच आणि त्यामुळेच अनु सर्व काही सहन करत होती. तिच्या नंदेसोबत चांगल्याच वागत होती.
तसेच दिवस सरत होते. अनु आणि विनायकच्या लग्नाला आता एक वर्ष झालं होतं. तेव्हा जेव्हा सुट्ट्यांमध्ये विनायक घरी यायचा तेव्हा घरी खूप आनंदाचे वातावरण असायचं. विनायक सुट्टीला आला की रेखा देखील भावाला भेटण्यासाठी माहेरी यायची. पण तो गेला की अनुला दोघी मायलेकी मिळून खाऊका गिळू करायच्या. अनुला प्रत्येक गोष्टीमध्ये वाकडं लावणं, टोमणं मारणं, तिच्या माहेरच्या माणसांना कमी लेखणं, घालून पाडून बोलणं हे आता नेहमी चालू होतं. रेखा जेव्हा केव्हा यायची तेव्हा अनुबद्दल काहीही चुकीचं सांगून आईचे कान भरायची. पण तरी देखील अनु कधीच विनायककडे तक्रार करायची नव्हती. अनुला जेव्हा वेळ मिळायचा तेव्हा ती त्या रिकाम्या वेळेत BEdचा अभ्यास करायची. काही दिवसानं अनु BEdची परीक्षा देखील दिली. एके दिवशी अचानक अनुची तब्येत खराब झाली. तिला अचानक उलट्याचा त्रास सुरू झाला आणि तिला बारीक ताप देखील आला होता. त्यामुळे अनु तिच्या खोलीमध्ये आराम करत होती. तिच्या खोलीमध्ये आराम करत असताना काही वेळाने रेखा माहेरी आली. तेव्हा रेखाने आईला स्वयंपाक खोलीत पाहिलं तेव्हा तिची आई तिथे चहा बनवत होती. आईला स्वयंपाक खोलीत पाहून रेखाने आईला विचारलं, आई तू काय करतेस मध्ये आणि अनु वहिनी कुठे आहे? आई म्हणाली, महाराणी आराम करत असेल तिच्या खोलीत. अनु खोलीत का झोपली आहे हे माहिती नसताना रेखाने अनुबद्दल आईचे कान भरायला सुरुवात केली. ती म्हणाली, आई तुझी सून एक दिवस तुला नक्की कामवाली बनवेल आणि हे तुला कळणार सुद्धा नाही. ती सर्व तुझे काम अंगावर टाकून देऊन मोकळी बसेल आणि तुझं मात्र रांधा आणि उष्टी काढा असं होईल. बराच वेळ एखाद्या अशा काही गोष्टी बोलून आईचं कान भरेल आणि आई देखील मुलीच्या बोलण्यामध्ये आली का मग काय, अनुच्या सासूने हातातील काम तशीच सोडली आणि दोघी मायलेकी निवांतपणे खोलीत जाऊन गप्पा मारत बसल्या. काही वेळाने अनु उठली आणि स्वयंपाक खोलीत गेली. तिने पाहिलं तर स्वयंपाक खोलीत सर्वत्र कचरा आणि किचन ओट्यावर खरकटी भांड्यांचा ढीग होता. अनु सर्व भांडी घासली आणि किचन ओटा स्वच्छ केला. अंगात ताप असताना देखील तिने सर्वांसाठी जेवण बनवलं आणि सर्वांना जेवण देखील वाढलं आणि स्वतःलाही वाढून घेतलं. जेवण केल्यानंतर अनु औषध घेतली आणि स्वतःच्या खोलीत जाऊन झोपली. आज तिला खूप वाईट वाटलं, कारण तिची सासू आणि नणंद तिच्याबद्दल काय विचार करतात हे तिने स्वतःच्या कानाने ऐकले होतं. आज अनुचा वाढदिवस होता, पण तिचा वाढदिवस आहे हे कोणाच्याही लक्षात नव्हते. तेवढ्यातच विनायकने येऊन तिला सरप्राईज दिलं. त्यामुळे सर्वजण चकित झाले. अनु खूप खुश झाली, कारण तिला अजिबात ठाऊक नव्हतं की विनायक असा अचानक येऊन तिला सरप्राईज देईल. दोघेही बेडरूममध्ये गेले आणि विनायक तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन मिठीत घेतलं तेव्हा तिला अनुला ताप आल्याचं समजलं. तो म्हणाला, अनु अगं किती ताप आला आहे तुला, डॉक्टरांकडे गेली नाहीस का? ती म्हणाली, नाही, माझ्याकडे गोळी होती तीच घेतली. काय गं अनु तू? तो म्हणाला, आईला सोबत घेऊन डॉक्टरांकडे जायचं ना, असं अंगावर आजार काढायचा नाही. तो आईकडे गेला आणि त्याने अनुची तब्येत ठीक नाही असं त्यांच्या आईला सांगितलं. तेव्हा दोघी मायलेकी एकमेकींकडे तोंड पाहायला लागल्या, पण काहीही बोलल्या नाहीत. मग तो स्वतः अनुला घेऊन डॉक्टरांकडे गेला. काही वेळाने दोघेही घरी आले. विनायक खूप खुश दिसत होता. त्याच्या चेहऱ्यावर आनंद पाहून रेखा आणि विमल ताई चकित झाल्या. त्यांना वाटलं की बायकोची तब्येत खराब आहे तरीसुद्धा हा एवढा खुश कसा? विमलताई म्हणाल्या, काय रे विनायक, एवढा खुश का दिसतोयस? तेव्हा विनायक आईच्या पायाला स्पर्श केला आणि म्हणाला, आई तू आजी होणार आहेस. ही बातमी ऐकून विमलताई काहीही बोलल्या नाहीत. विनायक पुढे म्हणाला, पण डॉक्टरांनी असं सांगितलं आहे की अनु खूप अशक्त आहे, तिच्या अंगामध्ये रक्त कमी आहे, त्यामुळे आपल्याला तिच्या खाण्यापिण्याकडे आता जास्त लक्ष द्यावे लागेल. रेखाही तिथेच उभी होती. तिने अनुकडे रागाने पाहिलं. तिला वाटलं आता ही गरोदर आहे म्हटल्यावर सर्वजण तिचे लाड करतील, खूप कौतुक करतील. त्यामुळे रेखा अनुवर जळत होती. आता जोवर विनायक तेथे होता तोवर त्या तिच्या खाण्यापिण्याकडे लक्ष दिलं, तिची खूप काळजी घेतली. पण त्याच्या सुट्ट्या संपल्या, त्यामुळे त्याला पुन्हा ड्युटीवर जावं लागलं. तेव्हा विनायककडे बाबा म्हणाले, विनायक तू अजिबात काळजी करू नकोस, आम्ही अनुची काळजी घेऊ. पण विनायकला अनुला सोडून जावंसं वाटत नव्हतं, पण त्याला त्याचं कर्तव्यसुद्धा विसरून चालणार नव्हतं. त्यामुळे काळजावर दगड ठेवून तो निघून गेला. तसेच दिवस सरत होते. विनायक दररोज सकाळ संध्याकाळ अनुला फोन करून तिच्या तब्येतीची चौकशी करत होता. अनु म्हणायची, तुम्ही अजिबात माझी काळजी करू नका, इकडे सर्वजण माझी खूप काळजी घेतात. पण खरं तर तिच्या सासऱ्याशिवाय कोणीही तिची काळजी घेत नव्हतं. आई, बाबा आणि ताई हे सर्वजण अनुची काळजी घेतात हे ऐकल्यावर विनायकला बरं वाटायचं. विनायक दररोज फोन करतो.
करायचा. पण त्या दिवशी संध्याकाळ झाली तरी विनायकचा फोन आला नाही आणि अचानकच रात्री 8 वाजता फोनची घंटी वाजली. अनु पटकन फोन उचलला तेव्हा तिला बातमी समजली की विनायक आज एका हल्ल्यात सकाळी शहीद झाला आहे. हे ऐकून अनुच्या हातातून फोन तुटून खाली पडला आणि ती बेशुद्ध पडली. तिला पाहून अनुचे सासरे धावत आले आणि अनुला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न केला. विमलताई पाणी घेऊन आल्या आणि त्यांनी अनुच्या चेहऱ्यावर पाण्याचे हबके मारले. खूप वेळाने अनुला शुद्ध आली. सासरे म्हणाले, अगं सुनबाई, कोणाशी फोनवर बोलत होती आणि तू अशी अचानक बेशुद्ध कशी पडलीस? तेव्हा अनु मोठ्या आवाजात रडत म्हणाली, विनायक एका हल्ल्यात शहीद झाले आहेत. ही बातमी जेव्हा तिच्या घरच्यांनाही ऐकली तर हे ऐकून अनुचे सासरे सासू खूप रडायला लागले. सर्वजण आतून तुटून गेले. तिच्या सासरच्यांनी स्वतःला कसं तरी सांभाळलं आणि ते अनुला सुद्धा धीर द्यायला लागले. कारण ती दोन जीवाची होती, सर्व काही संपलं होतं. विनायक वर अंत्यसंस्कार करण्यात आले. आता अनु एकटी पडली होती. त्यामुळे 15 दिवसांनी अनुचे आई बाबा तिला माहेरी घेऊन जायला आले. पण तिचे सासरे म्हणाले, आमचा विनायक तर आम्हाला सोडून कायमचा निघून गेला आहे. मग आता त्याची शेवटची निशाणी अनुच्या पोटात वाढत आहे. त्यामुळे आम्हाला अनुला तिकडे काही पाठवायचं नाही. तेव्हा अनुचे बाबा म्हणाले, तुम्ही अजिबात काळजी करू नका, आम्ही अनुची खूप काळजी घेऊ. आता अनु देखील दुःख बाजूला ठेवून आपल्या नवऱ्याच्या शेवटच्या निशाणीबद्दल विचार करत होती. इकडे रेखाचं येणं जाणं विनायक नंतर बरंच वाढलं होतं आणि ती येताच आपल्या आईला भडकवायला सुरू करायची. अनुची सासू तिला यापूर्वी कामात थोडीफार मदत करत होती, पण मुलीने कान भरल्यापासून आता ती एकाही कामाला हात लावत नव्हती. तिचे सासरे सुद्धा विमलताईंना समजवायचे, पण ती काही ऐकत नव्हती. आता हळूहळू विमलताईच्या मनामध्ये रेखाचं बोलणं घर करत होतं. रेखा रोज आईला उलटसुलट शिकवायची. त्यावेळी तर हद्दच झाली. रेखा आपल्या आईला म्हणाली, आई, वहिनी घरात यायच्या आधी आपण सर्वजण किती सुखात आणि आनंदात राहत होतो. तेव्हा घर किती सुख समाधानाने भरलेलं असायचं. पण जेव्हापासून तुझ्या सुनेची अशुभ पावले आपल्या घरामध्ये पडली तेव्हापासून आपल्या घराला जणू काही नजरच लागली. एवढंच काय पण तिने तुझ्या मुलाला सुद्धा गिळून टाकलं आहे. त्या दिवशी अनुच्या सासऱ्यानं प्रकाशरावांनी रेखाचं बोलणं ऐकलं आणि त्यांनी तिच्यावर जोरात कानशिलात मारली. तेव्हा ती म्हणाली, बाबा तुम्ही आज माझ्यावर हात उचललात? तेव्हा तिचे बाबा म्हणाले, हो मी तुझ्यावर हात उचलला, काय करणार आहेस तू कर. खरं तर मी हात आधीच उचलायला हवा होता. मूर्ख मुली, एकतर तू स्वतःचे घर सांभाळू शकली नाहीस, पण आता दुसऱ्याचे घर सुद्धा बरबाद करायला निघाली आहेस. खबरदार जर यापुढे या घरामध्ये पाऊल ठेवलंस तर. तेव्हा विमलताई म्हणाल्या, हे काय बोलत आहात तुम्ही? तिला बाबा म्हणाले, तू तर मध्ये अजिबात बोलू नकोस. खरं तर तुझ्यामुळेच ती शेफारली आहे. मग काय विमलताई काहीच बोलल्या नाहीत आणि रेखा रडत तिच्या सासरी निघून गेली. अनुचे सासरे विमलताईंना म्हणाले, हे बघ विमल, मी 4-5 दिवस काही महत्त्वाच्या कामासाठी शहराबाहेर जातोय, पण मी गेल्यानंतर सुनबाईला काहीही त्रास होता कामा नये. तेव्हा विमलताईंनी त्याच्या होला होकार दिला, मान हलवली आणि प्रकाशराव सुनेच्या खोलीत गेले. तिला औषध, गोळ्या, जेवण, नाश्ता सर्व काही वेळेवर करत जा असं सांगितलं आणि तिच्या डोक्यावरून मायेने त्यांनी हात फिरवला आणि 4 दिवसात परत येईल असं सांगून ते निघून गेले. वडील गेल्यानंतर दुसऱ्याच दिवशी अनुच्या सासूनं रेखाला घरी बोलावून घेतलं. घरी आल्यावर रेखा म्हणाली, आई पाहिलंस का तू, बाबा त्या दिवशी मला काय म्हणाले? मला त्यांच्या लाडक्या मुलीला घरी घेऊन नको असं म्हणाले. दादा तर गेला पण हिने बाबांना देखील भुरळ पाडली आहे. आई, मी म्हणत होते ना की ही आपल्या घराच्या लायकीची नाही. ही अशुभ पावले घेऊन घरामध्ये पडली आहे आणि दादा गेला. तू पाहशील आई, एक एक करून ही आपल्या सर्वांना गिळून टाकेन. जर दादाच राहिला नाही तर कोण वहिनी आणि कोणती वहिनी? आणि देव न करू पण एक दिवस ही तुला सुद्धा या घरातून बाहेर काढेल आणि या घरात राज्य करेल. मुलीचं बोलणं ऐकून विमलताई अचानक उठल्या आणि स्वयंपाक खोलीत गेल्या आणि अनुचा हात धरून तिला घराबाहेर काढायला लागल्या. अनु म्हणाली, आई काय झालं आहे, काहीतरी सांगा. तिच्या सासूने अनुला घराबाहेर काढलं आणि म्हणाली, माझ्या मुलाला घेऊन टाकलंस आणि आता एक एक करून आम्हा सर्वांनाही असंच गिळून टाकशील.
तेव्हा अनु म्हणाली, आई तुम्ही हे काय बोलत आहात? सासू म्हणाली, मी बरोबर बोलत आहे. आता तुझ्यासाठी या घरामध्ये जागा नाही. अनु म्हणाली, मग मी या अवस्थेत, अशा अवस्थेत कुठे जाऊ? प्लीज असं करू नका. पण अनुच्या सासूने तिचं काहीही ऐकलं नाही. बिचारी अनु सासूचे पाय धरून रडायला लागली, पण तिच्या सासूला तिच्यावर काही दया आली नाही आणि ती बिचारी रडतच आपल्या वडिलांच्या घरी पोहोचली. अनुला अशा अवस्थेत माहेरी आलेलं पाहून तिच्या आईबाबांच्या पायाखालची जमीनच सरकली. अनुच्या आईने धावतच जाऊन मुलीला जवळ घेतलं आणि म्हणाली, काय झालं माझ्या बाळा? तुझी ही अवस्था कोणी केली? अनु जोरजोरात रडायला लागली. अनेक वेळा विचारल्यानंतर अनु आपल्या आईबाबांना सर्व हकीकत सांगितली. हे ऐकून मात्र अनुच्या बाबांना खूप राग आला. ते पटकन आपल्या मुलीला सोबत घेऊन तिच्या सासरी पोहोचले. अनुला तिच्या बाबांसह सासरी आलेलं पाहून तिच्या सासूला आणि नंदेला चांगलाच घाम फुटला. सासू म्हणाली, अहो अरुणराव, तुम्ही असं अचानक कसे आलात? आणि हे काय अनु, तू आम्हाला न सांगता अशा अवस्थेत माहेरी निघून गेलीस? अरुणराव, आता तुम्हीच सांगा, हे तुमच्या मुलीला शोभतं का? सासूचं खोटं बोलणं ऐकून अनु आश्चर्यचकित झाली आणि विमलताई म्हणाल्या, रेखा जा बरं पटकन जाऊन पाणी आण. त्यांच्यासाठी थंड पाणी घेऊन ये. तेवढ्यात रेखा पाण्याचा ग्लास घेऊन आली तेव्हा अनुच्या बाबांनी तिच्या कानशिलात लगावली आणि म्हणाले, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीसोबत असं वागण्याची? मी आत्ताच्या आत्ता पोलिसांना फोन करतो आणि तुम्हा दोघींना पोलिसांच्या हाती देतो. तेव्हा तुम्हाला कळेल की आपल्या गरोदर सुनेला घराबाहेर धक्के देऊन काढण्याचा काय परिणाम असतो ते. असं बोलून अनुच्या बाबांनी आपल्या खिशातून मोबाईल बाहेर काढला आणि ते पोलिसांना फोन लावायला लागले. तेव्हा तिची सासू त्यांच्यासमोर हात जोडून उभी राहिली आणि म्हणाली, असं करू नका अरुणराव, आमची सगळीकडे बदनामी होईल. तेवढ्यातच अनुजचे सासरे सुद्धा घरी आले होते. बाहेरगावी कामानिमित्त गेलेले. ते म्हणाले, काय झालं आहे घरामध्ये? एवढा गोंधळ कसला आहे? तेव्हा अनुच्या बाबांनी त्यांच्या पत्नी आणि मुलींनी सारी हकीकत सासऱ्यांना सांगितली. हे ऐकून अनुच्या सासऱ्यांना भयंकर राग आला. तेव्हा त्यांनी विमलताईंच्या कानशिलात लावली. त्या तेथेच सोफ्यावर धाडपण पडल्या आणि दुसरी चापट त्यांनी आपल्या मुलीला म्हणजेच रेखाच्या कानशिलात ठेवून दिली. ते रेखाला म्हणाले, मी म्हणालो होतो ना की यापुढे ह्या घरामध्ये पायसुद्धा ठेवायचा नाही, मग तरीही तू इथे कशी काय आली आहेस? अनुचे सासरे म्हणाले, हे बघ हे बघा अरुणराव, मी त्या दोघींच्या वतीने तुमची माफी मागतो. तेव्हा अरुणराव म्हणाले, प्रकाशराव, अशी माणसं फक्त माफीने सुधरत नाहीत, तर अशा लोकांना शिक्षा मिळायलाच हवी, जेणेकरून त्यांना चांगला धडा मिळेल. मी आत्ताच्या आत्ता पोलिसांना फोन करतो. पण तेवढ्यातच अनुचे सासरे अरुणराव समोर हात जोडून उभे राहिले आणि माफी मागायला लागले. ते म्हणाले, तुम्ही बरोबर आहात, यांना शिक्षा ही मिळायलाच पाहिजे, पण तुम्ही पोलिसांना फोन करू नका. यांना काय शिक्षा द्यायची आहे ती मीच देईन. तेव्हा प्रकाशरावांनी आपल्या मुलीचा आणि बायकोचा हात धरून त्या दोघींना घराबाहेर काढलं. त्या दोघी मायलेकींचे प्रकाशरावांनी काही ऐकून घेतलं नाही. त्यांनी त्या दोघींना बाहेर काढून दरवाजा लावून घेतला. विमलताई आपल्या मुलीला म्हणाल्या, रेखा, आता म्हातारपणात मी एकटी कुठे जाऊ? मलाही तुमच्यासोबत तुझ्या घरी घेऊन चल. तेव्हा रेखा म्हणाली, आई तू हे काय बोलत आहेस? आईनं मुलीच्या सासरी राहणं शोभा देतं का? मला तर माझ्या सासूला सांभाळावंसं वाटत नाही आणि तू कुठे येतेस? त्यापेक्षा तू कुठेतरी दुसरीकडे राहण्याची व्यवस्था कर. एवढं बोलून ती तेथून निघून गेली आणि तिची आई पाठीमागून बाळा बाळा असं ओरडायला लागली, पण रेखाने आपल्या आईकडे वळूनसुद्धा पाहिलं नाही. इकडे मात्र अनुच्या सासऱ्यांनी आपल्या सुनेला तिच्या बाबांबरोबर माहेरी जाऊ दिलं नाही आणि ते अनुच्या बाबांना दिलासा देऊन म्हणाले, अनुची अजिबात काळजी करू नका. आता यापुढे मी तिच्यासोबत काहीही चुकीचं घडू देणार नाही किंवा होऊ देणार नाही. पण मी माझ्या सुनेला आता कुठेही जाऊ देणार नाही. अनुचे बाबा ठीक आहे असे म्हणाले. त्यांनी अनुला आशीर्वाद दिला आणि त्यानंतर अरुणराव निघून गेले. इकडे प्रकाशरावांनी घरकामासाठी एक मेट ठेवली आणि अनु तिचे शिक्षण पुढे तसंच सुरू ठेवले. काही महिन्यानंतर अनुने एका गोंडस मुलाला जन्म दिला. तिची आई 3 महिन्यानंतर सासरी अनुची देखभाल करण्यासाठी तिच्यासोबतच राहिली. प्रकाशरावसुद्धा तिची खूप काळजी घ्यायचे. असेच दिवस सरत होते. प्रकाशराव त्यांच्या नातवासोबत खूप खुश असायचे आणि अनु तिच्या अभ्यासाकडे लक्ष द्यायची. एके दिवशी एका शाळेमध्ये शिक्षिकेची नोकरी मिळाली अनुच्या आई-बाबांना, तसंच त्यांना खूप आनंद झाला. इकडे राघव म्हणजेच प्रकाशरावांच्या धाकट्या भावाचा मुलगा शिक्षण पूर्ण करून परदेशातून परत आला होता. तो आपल्या काकांना भेटून खूप खुश झाला. राघव म्हणाला, काय झालं काका, हे घर एवढं सुनं सुनं का वाटतं आहे? काकू कुठे आहेत? तेव्हा प्रकाशराव पुतण्याच्या गळ्यात पडून रडायला लागले आणि त्यांनी राघवला सर्व काही सांगितलं. तो म्हणाला, काका, माझे बाबा गेल्यानंतर तुम्ही माझा सांभाळ केला, चांगलं शिक्षण देऊन लहानाचं मोठं केलं आणि आज तुमच्यामुळेच मी इथपर्यंत पोहोचलो आहे.
तो पुढेही म्हणाला, काका जर तुम्ही आज्ञा देत असाल तर माझी अनुसोबत लग्न करण्याची इच्छा आहे. तेव्हा प्रकाशराव म्हणाले, बाळा मला तर काही प्रॉब्लेम नाही. पण अनु जेव्हा त्यांचं बोलणं ऐकलं तेव्हा ती म्हणाली, बाबा मी हे लग्न करू शकणार नाही. तिने लग्नासाठी नकार दिला. तेव्हा तिचे सासरे म्हणाले, बाळा मला तुझा एकटेपणा पाहवत नाही. ती म्हणाली, मी एकटी कुठे आहे बाबा, तुम्ही आहात ना माझ्यासोबत आणि हा माझा बाळ पण माझ्यासोबत आहे. तेव्हा तिचे सासरे म्हणाले, अगं माझं काय, मी आज आहे तर उद्या नाही. असं म्हणून ते पुढेही म्हणाले, आज मी आहे पण समजा माझं काही बरं वाईट झालं तर तेव्हा तुझं माझ्या माघारी कोण आहे, तुझी काळजी कोण घेणार, हा विचार सतत माझ्या मनात येतो. प्रकाशरावांनी अनुला खूप समजावलं आणि शेवटी स्वतःची शपथ देऊन त्यांनी अनु आणि राघवचं लग्न लावून दिलं. लग्नानंतर अनुला खूप प्रेम दिलं. तो तिची खूप काळजी घ्यायचा. त्याचप्रमाणे त्याने अनुच्या मुलाचा देखील मनापासून स्वीकार केला. त्याने नवऱ्याची आणि वडिलांची सर्व कर्तव्ये पूर्ण केली. तिकडे रेखाच्या सासरी तिचं सर्व सत्य त्यांना ठाऊक झालं तेव्हा तिच्या नवऱ्याने सुद्धा तिला धक्के देऊन घराबाहेर काढलं. त्यामुळे दोघी मायलेकी रडत अनुजवळ पोहोचल्या तेव्हा तिच्या सासऱ्यांनी त्यांना घरामध्ये येण्यास नकार दिला. दोघी मायलेकी खूप रडल्या, त्यांनी माफी मागितली, खूप विनवणी केली, पण प्रकाशरावांनी त्यांचं काहीही ऐकलं नाही आणि त्यानंतर त्या दोघींनी तेथून सरळ वृद्धाश्रमाचा रस्ता धरला. तर मग तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.